नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. एकोणीसशे साठ साली या ठिकाणी M I D C आली, त्याच्यानंतर सत्तर साली सिडको आली, परंतु नवी मुंबई पनवेल उरणकरांचा वनवास या ठिकाणी संपलेला नाही. अजूनही त्यांना आपल्या जमीन हक्काविषयी या ठिकाणी भांडावं लागत आहे. दोन हजार चोवीस साल उजाडलं तरी देखील प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न मात्र या ठिकाणी मिटलेले नाही. त्याऐवजी इथे आलेले परप्रांतीय असतील, इतर सगळी झोपडपट्टी वासी असतील, ते आता सुखात राहत आहेत असं या, या ठिकाणी म्हटलं जातं. परंतु प्रकल्पग्रस्तांना मात्र त्यांच्या जमिनी जाऊन देखील या ठिकाणी झगडावं लागतं आणि अजून देखील पदरात काही पडलेलं नाही. आज या ठिकाणी तुम्ही पाहाल की प्रकल्पग्रस्तांची नेते मंडळी महापे M I D C कार्यालयासमोर या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या ज्या जमिनी एम I D सीने संपादित केलेल्या आहेत आता त्या आम्हाला परत द्या. त्या ठिकाणी एस आर एला आमचा पूर्ण विरोध आहे. झोपडपट्ट्यांच्या ज्या ठिकाणी झोपडपट्ट्या बसलेल्या आहेत ती जमीन खरी म्हणजे एम I D सीसाठी होती, परंतु तिथल्या गावकऱ्यांना उठवून आता तिथे एम I D C न वसवता खूप मोठ्या संख्येनं झोपडपट्टी झालेली आहे. त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी देखील झोपडपट्टीतून निवडून यायला लागले, मात्र आमच्या स्थानिकांची मात्र आता अतिशय बिकट परिस्थिती झालेली आहे. म्हणजे आमचे प्रतिनिधित्व करायला या ठिकाणी आता आमचे लोकप्रतिनिधी उरलेले नाही आणि तिथे मात्र आता म्हणजे बारापैकी समजा दहा नगरसेवक असतील तर ती तिकडनं निवडून येत असतील तर आम्ही करायचं काय, नक्की प्रकार काय ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. सुरुवातीला या ठिकाणी संतोष सुतार सर आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नक्की काय ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. सर, आपली पूर्ण अगोदर ओळख करून द्या.
मी संतोष रमेश सुतार, नवी मुंबई ओबीसी विभागाचा मी अध्यक्ष आहे.
काँग्रेस.
शिरोणे गावाचा काँग्रेसचा आणि शिरोणे गावाचा स्थानिक रहिवासी आहे. स्थानिक रहिवासी म्हणताना फार अभिमान वाटतो, परंतु जर का नवी मुंबईच्या क्षेत्रामध्ये आपण पाहिलं तर भीतीही वाटते, कारण प्रकल्पग्रस्तांच्या डोक्यावर मिऱ्या वाटण्यासाठी हे जे नेते मंडळी जे कार्य करतात तर त्याची कुठंतरी आम्हाला भीती वाटते. कारण चारशे एकर जागा, त्या चारशे एकर जागेमध्ये जर का तुम्ही प्रकल्प एस आर ए राबवत असाल आणि एस आर ए राबवल्यानंतर ते पुढे जाणार नाहीत का? एस आर ए राबवलं त्यानंतर तुम्ही बिल्डिंगमध्ये राहायला दिले ते पुढेही जातील, कारण त्यांना झोपडपट्टी वाचवायचा त्यांचा एक प्लॅन असतो. आणि त्याच्या त्याच्यासाठी पूर्वीचे जे नेते लोक होते त्या नेते लोकांनी त्यांना ते खाद्य पुरवलं आणि त्या चारशे एकरमध्ये मी किमान पालिकेच्या माहितीनुसार चाळीस हजार झोपडपट्ट्या आहेत.
बरं, मला मला एक मिनिट मला एक मिनिट अगोदर काय विचारायचं आहे साहेब, मूळचा जो हा प्रकार हे आंदोलन आहे हे कुठल्या कुठल्या गावांविषयी असणार आहे मला अगोदर सांगा.
एकोणीस गावं आहेत, त्याच्यामध्ये आमचं शिरोणे गाव आहे, सारसोळे आहे, आपलं सानपाडा आहे, कुकशेत आहे, तुर्भे आहे, आमचं मापा आहे, पावणे गाव आहे आणि आतोली भुतोली जे आमचे हे आहेत ते असे असे मिळून एकोणीस गाव आहेत.
बरं, सुरुवातीला जेव्हा एम I D सीने जमान जमीन संपादित केली होती त्यावेळी काय परिस्थिती होती आणि आता तुम्ही म्हणता की बाबा आता तर सगळ्या टोळेजंगम इमारती बाजूला असतील, काही ठिकाणी झोपडपट्टी असतील, काही ठिकाणी एम I D C बसलेली असेल आणि दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही म्हणता की बाबा नाही आता आम्हाला जमीन परत द्या, आम्ही त्या ठिकाणी तुम्ही एस आर एला तुमचा म्हणजे संपूर्ण विरोध आहे, प्रकार काय नक्की सांगा.
सर, असं आहे की ज्यावेळेला पासष्ट पासष्टला ज्यावेळेला जा जागा घेतली त्यावेळेला ह्या इथल्या स्थानिक लोकांनी जर का उद्योग येत असतील, आमच्या लोकांना जर का हाताला काम मिळत असेल, ह्या उद्देशाने जागा दिली होती.
बरोबर.
आणि दुसरं त्याच्यामध्ये असं नमूद नमूद केलं होतं की ज्या जागेवर जर का उद्योग झाले नाही ती जागा तुम्हाला परत मिळेल.
हां हां
जर का झोपडपट्टीवाल्यांना एस आर द्यायचं जर ठरलं असतं तर आमच्या लोकांनी बांधले असतं ना घरं तिथं.
हो, म्हणजे तुम्ही उद्योगांसाठी तिथे जागा घेतली आणि प्रत्यक्षात तिथं आता लोकवस्ती आहे.
यस, पण तेच सांगतो मी, उद्योगासाठी जागा घेते त्या ठिकाणी तुम्ही जर नगर वसवत असाल, एकेकाचे दोन दोन तीन तीन घरं आहेत आणि त्यांच्यासाठी तुम्ही, आणि त्यांनी जर घरं बांधली तर त्यांच्यावर काही कारवाई नाही, फक्त प्रकल्पग्रस्तांना तुम्ही कारवाई करता आणि प्रकल्पग्रस्तांना भुई म्हणजे भिकाऱ्यासारखी वागणूक देता आणि त्याची जी चीड आहे आता आता गेली पिढी ती जाऊ द्या, पण येणारी पिढीला आम्ही काय उत्तर देणार आहोत, आम्ही काय केलं तुमच्या त्यांच्यासाठी?
बरोबर. बरं, एक गोष्ट सातत्याने ना, म्हणजे जेव्हा प्रकल्पग्रस्त आंदोलन करत असतात किंवा काही विषय मांडत असतात त्यावेळी सातत्याने जी बाकीची मंडळी आहे ना ती विरोध करत असतात. त्यांचं म्हणणं की प्रकल्पग्रस्तांना त्यांचा मोबदला मिळाला आहे, आता ती सगळी धनिक झालेली आहेत आणि अशा वेळेला मग आता सगळं संपल्यानंतर मग मुद्दामच ते आता आंदोलन करतात, असा वेळोवेळी एक आरोप आरोप केला जातो.
असं आहे की प्रकल्पग्रस्तांना प्रकल्पग्रस्तांची ही दिशाभूल आप आपलीच नेता करत असतात, आपल्या नेत्यांनीच आपले प्रकल्पग्रस्तांची दिशाभूल केलेली आहे. माझं सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे की त्यावेळेला पन्नास पैसे वार आणि आणि एक रुपया वार अशा पद्धतीने जागा घेतली होती.
त्यावेळी काय मोबदला दिला होता तुम्हाला सांगा?
म्हणजे आम्हाला ज्या वेळेला आम्ही तर फार लहान होतो, माझा तर सतराचा जन्म आहे, तर आम्ही फार लहान होतो आणि आम्हाला असं वाटत होतं आम्ही ज्या शेतामध्ये जायचो आई बाबांच्याबरोबर हे आपलं शेत आहे.
बरोबर बरोबर.
नंतर ज्यावेळेला आम्ही ज्ञात झालो, अरे नाही ही तर जागा आपण एम आय डी सीला दिलेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यात माहिती नव्हतं.
लक्षात आलं, कधीच मालकीची झाली एम I D सीच्या
ज्या वेळेला म्हणजे पहिले प्रकल्पग्रस्तांची पोरं जास्त शिकत नव्हती, त्याच्यामुळे एक गाव एक चार ते पाचच लीडर होते. आता प्रकल्पग्रस्तांची लोकं, ओबीसी समाजातले लोक शिकायला लागले, शिक्षित झाले आणि पुढच्या पिढीला जर उत्तर द्यायचं तर शिक्षित लोक काय उत्तर देणार आहेत? काय देऊ शकत नाही. कारण पुढ पहिल्या ज्या पिढीतल्या नेते लोकांनी जी घाण केलेली आहेत त्याचं उत्तर आता आम्हाला आमच्यासारख्या लोकांना द्यावं लागेल.
चुका केलेल्या आहेत,
आणि याच्या पुढं तर याची पुढची पुढी पिढी येईल त्यांना तर एम I D C म्हणजे आपल्याला काहीच माहिती पडणार, आमचं इथं शेत होता पण माहितीच पडणार नाही. आमचं सातबारा उतार फक्त सातबारा नावाला सातबारा राहील, काहीच माहिती पडणार त्याच्या फक्त आम्ही लाभ घेऊ शकतो. आमची जागा गेली तर आम्ही प्रकल्पग्रस्त आहोत, म्हणजे फार मोठं ते सर्टिफिकेट प्रकल्पग्रस्त म्हणून असं मिळवावं लागेल ते. आणि त्याच्यामुळे आमच्या आमच्या लोकांना हे कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे या उद्देशाने ह्या हा जे प्रोजेक्ट आहे.
जमले बरं, परत एकदा तुमच्याकडे जाऊ. तत्पूर्वी मी ना म्हणजे ॲडव्होकेट विकास पाटील यांच्याकडे जाणार आहे. खरं म्हणजे अनेक वर्षांपासून या स्थानिकांच्या प्रश्नावर, विशेषतः एम I D सीच्या प्रश्नावर तुम्ही संघर्ष करत असता. आजची ही जी परिस्थिती आहे, मी त्यांना विचारलं खरं म्हणजे की बाबा मोबदला काय मिळाला होता तुम्हाला? बरीच लोक तुम्ही पाहता की बरीच इकडनं प्लीज ओके बरीच बऱ्याच लोकांचा काय आरोप असतो की तुम्ही सगळा मोबदला घेतलेला आहे आणि आता परत तुम्ही तुमच्या मोबदल्यासाठी किंवा जमिनीसाठी भांडता आणि आरोप केले जातात. प्रत्यक्ष तुमच्या मते जो मिळालेला मोबदला होता तो योग्य होता का? आणि जर योग्य असेल तर मग आता का भांडता?
पहिली गोष्ट, लोकांच्या अज्ञानपणाचा फायदा आहे ना शासनाने घेतलेला आहे.
ओके.
लोकांना माहीतच नाहीये की पुनर्वसन कायदा काय आहे, पुनर्वसनाची व्याख्या काय आहे.
ओके.
दुर्दैवानं नवी मुंबईमध्ये एम I D सीच्या करिता कुठलाही नेतृत्व लाभलेलं नाही आजतागायत.
बरोबर. म्हणजे काय इथे की पनवेल उरण भागामध्ये जेव्हा तिथल्या जमिनी सिडकोने संपादित केल्या, तर त्याच्या अगोदर खरं म्हणजे आहे ना एम I D सीने जमिनी संपादित केली होती आणि त्यामध्ये एक पिक एक पी पी ए पीचा प्लॉट प्लॉट मिळाला. म्हणजे पंचवीस एकर जमीन जावो की पाच एकर जावो की दहा गुंठे जावो, एक पी ए पीचा प्लॉट मिळाला. साडेबारा टक्क्यामध्ये काय झालं होतं, साडेबारा टक्केचा जो भूखंड मिळाला प्लस मोबदला मिळाला. इथे मात्र काय झालं नाही, दिबा पाटलांनी आंदोलन केलं कशासाठी, साडेबारा टक्केसाठी, परंतु तत्पूर्वी जे आंदोलन व्हायला पाहिजे ते एम I D सीसाठी ते झालं नाही. तर तिकडेही झालं नाही, तसं इकडेही झालं नाही.
इकडे नाही झालं. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की एकोणीसशे साठ एकसष्टच्या दरम्यान जसं नोटिफिकेशन डिक्लेअर झाल्या त्यावेळेला फक्त एक पन्नास पैसे वारानं ह्या जमिनी शेतकऱ्यांकडून घेतल्या गेल्या.
ओके.
आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव साली महामंडळानं एक ठराव पास केला, पॉलिसी असते ती, आणि त्यानुसार शंभर चौरस मीटर क्षेत्रफळाचा भूखंड वाटप करावा असं त्यांनी जाहीर केलं. त्यावेळेला एक प्रचलित दर एम I D सीकडून जाहीर झालेला होता. आज तो प्रचलित दर बारा लाखापर्यंत पोहोचलेला आहे.
ओके.
तुम्ही पुनर्वसन करतायत तर आम्हाला पुनर्वसन कायद्याअंतर्गत विनाशुल्क हा भूखंड देणं गरजेचं होतं.
बरोबर.
गेली भोपाळ
परत आहे ना, म्हणजे मुद्दाम थोडा स्पष्ट सांगा, कुक्षत हे बाजूला गाव होतं, तुम्हाला माहिती आहे. ज्यावेळी तिथे एम I D C आली त्यावेळी तिथलं गाव हटवण्यात आलं होतं आणि ते दुसऱ्या ठिकाणी वसवण्यात आलं होतं, बरोबर ना?
कुक्षत गावाचं दुर्दैव असं दुर्दैवी कथा अशी आहे की त्यांना कारण सांगितलं गेलं की भोपाळसारखी वायुगळती इथं होऊ शकते, तुमच्या जीवाला अपाय आहे, हे कारण सांगून त्यांचं पुनर्वसन केलं गेलं. पुनर्वसन ते देखील नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे टेंडर ग्रामस्थांनाच मिळतील याची शाश्वती नाही.
त्या काळात ग्रामस्थांनी विरोध का नाही केला?
आता त्या काळची जी परिस्थिती होती, मी मगाशी म्हटलं की अज्ञानपणाचा जो फायदा घेतला प्रशासनानं त्याला तेच कारणीभूत आहेत आणि जे नेतृत्व जे मिळालं नाही ते एक कारण आहे.
बरं, परत तुमच्याकडे येईल मी. तत्पुरे साहेब, आपल्याशी आपण आपण मागाशी चर्चा केली त्यावेळी तुम्ही सांगत होता की इथे फक्त स्थानिकांचेच भूखंड आहेत अशातला भाग नाही, काही मोकळ्या जागा असतील, म्हणजे गायरान जमिनी असतील, फॉरेस्ट जमिनी असतील, या ठिकाणी देखील एम I D C बसली, परंतु ते बसताना देखील नियम धाब्यावर बसवण्यात आले असं तुमचा आरोप होता. अगोदर तुमची ओळख द्या मला.
नाही, माझं नाव नामदेव डावरकर, माजी नगरसेवक, महापे गाव.
ओके ओके मग आता तुमचं जे म्हणणं होतं की स्थानिकांच्या जमिनी घेतल्या, परंतु त्या इतर ज्या जमिनी होत्या त्या देखील तशाच एम I D सीने संपादित केल्या होत्या आणि तिथे त्यांचे देखील वाद चालू होते, परंतु आज आता तर सगळ्या व्यवस्थित दिसतं म्हणजे मला.
नाही, तरी पण काय माहिती आहे का, मा ठाणा बेलापूर औद्योगिक क्षेत्र त्या सात गाव होती, एक आठ आदिवासी पाडे होते, महापा, पावना, आडोली, भुतोली, कुकशेत गाव आणि बोरसरी, बेनोळ, टेटवली. तर ह्या गाई आता या मगाशी विकास भाऊन सांगितलं का कुकशेत गाव त्यासाठी उठवला, ठीक आहे, वांदा नाही, पण चार गावांचा अस्तित्व नाहीसा केला. काय काय ते जाग त्याची जागा पण विकली एम I D सीने. दुसरी गोष्ट म्हणजे होती गावं अगोदर.
म्हणजे तिथे गाव होती, हा, मग मग तिथे
बोरिवली बोरिवली आदिवासी पाडा होता एक, आडवली भुतोली आदिवासी पाडा आहे आणि एक टेटवली आणि बोनसरी, त्या गावात सर्व विकून टाकले जागा. आणि त्या जागा विकल्या तर माफा, पावना आणि आडवली भुतोली ज्या आता पहिला ज्या वेळेला आमच्या जागा घेतल्या त्यावेळेला प्रशिक्षण देऊ, म्हणजे प्रा स्थानिक स्वरा ये आपली औद्योगिक औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I स्थापन करू, तसं काय नाही, ती पण जागा विकली औद्योगिक क्षेत्राची.
I T I
आमचे वाहन ते विकल्या, आमच्या गावची स्वतःची स्मशानभूमी विकली. बोला, अशी परिस्थिती दुःख तेच वाटते. मग पर्यायी जागा स्मशानभूमी दिली. एक शाळेला ग्राउंड नव्हता आम्हाला, का कुठल्या शाळा ज्या वेळेला सांगितलं त्यावेळेला बरेच आणि नोकऱ्या देऊ, धंदा देऊ, व्यवसाय देऊ, पण काहीच दिलं नाही आजपर्यंत.
नाही, मी काय म्हणतो, ज्या ज्यावेळी फॉरेस्टची जमीन घेतली तर फॉरेस्टची जमीन ज्यावेळी दिली जाते त्यावेळी फॉरेस्ट अशी सहजासहजी जमीन देत नाही, संपूर्ण परवानग्या घ्याव्या लागतात.
आणि आम्ही हां
मग ते उद्योगाला असो किंवा कशाला असो, मग ते फॉरेस्टने का कारवाई केली नाही?
नाही, फॉरेस्टनी नोटीस देऊन मोकळे झालेले आहेत ते, आणि नोटीस देतात एम I D C ते फॉरेस्टला, फॉरेस्ट देते एम I D सीला, परत ते महानगरपालिका, अशी परिस्थिती चाललेली आहे.
तर मुद्दाम यांच्याकडे जाईल मी, कायदेशीर मुद्दा आहे, वकील आहात तुम्ही नाही का? मग अशा वेळेला ही खरोखर प्रकल्पग्रस्तांची प्रकल्पग्रस्त एखाद्या ठिकाणी फॉरेस्टमध्ये एखादा म्हणजे बांधकाम करतो त्यावेळी फॉरेस्ट येतील आणि ते तोडून टाकतील, आणि इथे शासनच शासनाच्या विरोधात जातं, म्हणजे सगळे ॲक्सेसेबल आहेत ना प्रत्येकाला, तरी का हे सगळं होत असतं?
बघा, संपादन केल्यानंतर आहे ना एक डिमार्केशन असतो प्रत्येक गावाचा, की ते सीमांकन असतो. तर कुठली हद्द एम I D C क्षेत्रामध्ये आहे, कुठला हद्दीमध्ये किती क्षेत्र हे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंडरमध्ये येतोय, हे सगळं एम I D सीच्या अधिकाऱ्यांना माहिती असताना देखील त्यांनी बाधित क्षेत्रामध्ये भूखंडाचं वाटप केलेलं आहे. काही जागा फॉरेस्टची त्यांनी वापरलेली आहे आणि M I D M forest डिपार्टमेंटकडून M I D सीची जागा वापरली गेली आहे आणि तसंच एम I D सीची जागा फॉरेस्टमध्ये वापरली गेली आहे. काही जागा एम I D सीची सिडकोने वापरली आणि सिडकोने पण एम I D सीची जागा वापरलेली आहे. यांच्यामध्ये दोघांमध्ये जो काय करार झालेला आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्याला लाभ अजूनपर्यंत मिळत नाही.
तर खरा खरा तिथे मोबदला मिळाला पाहिजे होता आदिवासी बांधवाला. जर फॉरेस्टमध्ये फॉरेस्टची जमीन असेल, तिथे आदिवासी पाड्या असतील, तर तिथे त्यांना आदिवासींना तरी अशा वेळेला मोबदला मिळाला असेल का?
नाही, दुर्दैवानं आदिवासी जो समाज आहे ना त्यांची संख्या अतिशय नगण्य आहे. आज तुम्ही जर एम I D सीच्या त्या फॉरेस्ट क्षेत्रामध्ये जाल तर बिगर प्रकल्पग्रस्तांना त्यांनी कितीतरी एकरमध्ये जागा अशीच वापरायला दिलेली आहे अधिकृतरित्या.
अधिकृत
ती जागा प्रकल्पग्रस्तांसाठी मोकळी करा ना. तुम
अधिकृतरित्या म्हणजे तिथे काय काय मिळतं तिथे?
त्यांनी वृक्ष लागवडीचं कारण सांगून तिथं झोपडपट्ट्या सगळ्या वसवलेल्या आहेत आणि त्याचा दुरुपयोग करून लाखो रुपये प्रत्येकाला भाडं मिळतंय आणि प्रकल्पग्रस्तांना देताना आजच्या तारखेला भूखंड शिल्लक नाही असं कारण सांगितलं जात आहे.
हा, असं सांगायचं.
दुर्दैवाची गोष्ट अजून एक की ओपन स्पेस जागा ज्या दहा टक्के रेशिओ कंपल्सरी मेंटेन करणं गरजेचं होतं.
हा.
एम I D सीनं त्या ओपन स्पेसच्या जागेचा पूर्ण लिलाव करून टाकला आहे.
ओके.
टेंडर पद्धतीनं भूखंड वाटप केलेले आहेत.
बरोबर.
ओपन स्पेसची व्याख्या अशी आहे की आणीबाणीच्या वेळेला नागरिकांना कुठंतरी एक सोयीचं ठिकाण त्या ठिकाणी ते जमू शकतात, अशी ठिकाणं जी राखीव ठेवलेली होती, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून राखीव ठेवलेली होती, ती ह्या लोकांनी टेंडर पद्धतीनं सवलतीच्या दरात भूमाफियांना विकून टाकली, ज्यांची किंमत पण एका हंड्रेड स्क्वेअर मीटरसाठी दोन ते तीन कोटी असायला पाहिजे. तो प्लॉट त्यांनी सत्तावन्न लाख रुपये किमतीला विकलाय.
बरं, एक गोष्ट बघा, झोपडपट्टी वाढली ती पण माणसं आहेत आता, म्हणजे तुम्ही ती नाकारू शकत नाही. भारतीय संविधानानं प्रत्येकाला अन्न वस्त्र निवा निवारा हे दिला पाहिजे, त्याची तरतूद केलेली आहे. झोपडपट्टी धारक आहे खरं म्हणजे ती वाढताना त्याच्यावर म्हणजे म्हणजे उपाययोजना केली पाहिजे होती की ती वाढलीच नाही पाहिजे, आणि जर वाढली तर ती अधिकृत झाली पाहिजे. ही अशी झोपडपट्टी वाढत असताना ती वाढू नये यासाठी खरोखरच काही म्हणजे उपाययोजना इथनं एम I D सीने राबवली होती का?
एम I D सीमध्ये स्पेशल प्लॅनिंग ऑथॉरिटी आहे, त्यांना मी आता अर्ज केलेला होता की एम I D C हद्दीमध्ये जी झोपडपट्टी धारक आहेत, जे खरोखर पात्र आहेत, त्यांना आजपर्यंत एम आर टी पी कायद्याअंतर्गत नोटीस दिलेली आहे का?
हां,
त्यांनी माहिती दिली का? निरंक माहिती त्यांनी कधीही नोटीस दिलेली नाही आहे.
म्हणजे त्यांनी दिलीच नाही कधी.
आणि जसं आम्ही इथं ह्या ह्या विभागातच राहतो त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे की काही फक्त साड्या गुंडाळून त्यांना झोपडपट्ट्यांची नोंद त्यांनी ह्या विभागातल्या अधिकाऱ्यांनी केलेली आहे.
हां, भविष्यात त्यांना फायदा मिळावा म्हणून.
भविष्य म्हणजे आता त्यांच्या नोंदी पण झालेल्या आहेत ना.
ओके,
एस आर एस स्कीममध्ये अशा लोकांचे जे पात्र लोक आहेत ते कुठल्या सालापासून राहत आहेत याची सगळी माहिती ह्या अधिकाऱ्यांनी घेणं अपेक्षित होतं. उच्च न्यायालयाने देखील ह्या झोपडपट्टीला एक तर पर्यायी जो काय त्यांना अन्न वस्त्र निवाराचा जो काही अधिकार आहे त्यानुसार त्यांची तरतूद करून देण्यासाठी आदेश पारित केले आहेत.
अधिकार आहे
परंतु ह्यासोबत जे अनधिकृत इमारती आहेत, अनधिकृत झोपडपट्ट्या आहेत, ज्या पात्रच नाहीत, तर अशा झोपडपट्ट्यांवर देखील एम आर टी पी कायद्याअंतर्गत कारवाई करावी असे आदेशित केलेले आहेत, निर्देश देखील दिलेले आहेत.
झोपडपट्टीवरून.
परंतु आमच्याकडं पोलीस बल नाही, पोलीस बल नाही आणि आमचा स्वतःचा स्टाफ नाही, हे कारण सांगून ही कारवाई टाळण्याचा प्रकार इथं होत आहे.
म्हणजे अशा वेळी अधिकाऱ्यांवर तशी पाहिली तर कारवाई होऊ शकेल का?
हा, शंभर टक्के कारवाई होणं अपेक्षित आहे. एम आर हा हा शिस्तभंगाची कारवाई होणे आवश्यक आहे, कारण की आज जी झोपडपट्टी वाढली त्याचा परिणाम सिडको हद्दीमध्ये किंवा वाहतुकीच्या बाबतीत पण होतोय.
हां, ज्या अधिकाऱ्यांनी संरक्षण दिलं त्यांना
आज बारवी डॅम जो आहे तो फक्त एम I D सीला पाणी पुरवठा करतो. काही ठराविक गावं आहेत, गोठिवली, राबाडा वगैरे, त्यांना बारवी डॅमचं पाणी एम I D सीकडून मिळणं सुरू आहे. परंतु जर तुम्ही वाहतुकीचा विचार कराल तर आज हे जे इमारती समोर उभ्या आहेत यांचा एफ एस आय तुम्ही नवीन U D C P R वाचाल तर तीन चार पाच सहा काही रोडच्या हिशोबात त्यांनी अम्युनिटीचे प्लॉट सोडल्यानंतर गगनचुंबी इमारती तिथं रहिवासी वापरासाठी त्यांनी ज्या का परवानगी दिलेल्या आहेत ना, त्याचा परिणाम वाहतुकीवर होत होणार आहे.
कसं आहे?
आज आम्हाला राबाड्यापासून जरी तुर्भ्याला जायचं असलं तरी जो प्रवास आमचा दहा मिनिटाचा होता आज एक तास लागतोय. आणि झोपडपट्टीचं पुनर्वसन हे शासनानं रीतसर योग्य अशी मला असं वाटतं की हे जे एम I D सीचे अधिकारी आहेत ही लोक अजिबात विश्वासपात्र नाहीत. झोपडपट्टीसाठी महाराष्ट्र शासनानं योग्य अशी परीक्षक मंडळ त्यांनी तिथं नेमलं पाहिजे.
म्हणजे ते खरोखरच झोपडपट्टी धारक म्हणून त्या संज्ञेत बसतात का, ते निकष जे आहेत त्यामध्ये ते येतात का, अशा सगळ्या गोष्टी होत्या. पाटील साहेबांकडे परत एकदा तुमच्याकडे येईल मी. पाटील साहेब, सगळा प्रकार तुम्ही ऐकलेला आहे, अभ्यास या सगळ्याचा आपण नेहमीच करत असता आणि याविषयी जनजागृती देखील करत असता. आज या ठिकाणी ही सगळी मंडळी जमलेली आहे, संख्या कमी वाटते. एक प्रामाणिकपणे सांगायचे सांगायचं झालं तर सगळ्या प्रकल्पग्रस्तांवर जर अन्याय होतो तर ती प्रकल्पग्रस्त सगळे म्हणून एकत्र आले पाहिजेत. दुर्दैव असं असतं की ज्यावेळी भांडायचे असताना त्यावेळी ज्या त्यांची संख्या मात्र कमी दिसते. आज या सगळ्या प्रकाराबाबत तुम्हाला काय वाटतं सगळं सांगा?
तुम्ही संख्येचा मुद्दा काढलात तर देशातला सगळ्यात मोठा विरोधी पक्ष जो आहे काँग्रेस, त्याचे हे नेते आहेत सुतार साहेब, आणि हे पण काँग्रेसचे नेते आहेत, जुने नेते.
ओके,
देशातला दुसरा विरोधी पक्ष आहे तो, दोघे जरी असले तरी पण आता तुम्हाला माहित आहे राहुल गांधी आणि काँग्रेसचे अध्यक्ष कोण?
मल्लिकार्जुन.
मल्लिकार्जुन खरगे. हे मल्लिकार्जुन खरगे हे राहुल गांधी आमच्यासाठी. विकास पाटील सामाजिक कार्यकर्ते आहेत, आम्ही पण सामाजिक कार्यकर्ते आहोत. प्रश्न असा आहे की मुंबई, ठाणे, रायगड परिसरातल्या जमिनीमध्ये विकास प्रकल्प नावाचं औद्योगिकरण किंवा एम I D C हे एम I D C आली, दुसरीकडे सिडको आली, इंडस्ट्रीयल झोन आले. यामधून आता असं सिद्ध झालं या पिढीला, विकास पाटलांच्या पिढीला, की इथल्या आगरी कोळ्यांची फसवणूक महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांनी केली. त्यामध्ये सगळे पक्ष आले आणि सगळे पक्ष यासाठी आले, काँग्रेस पक्ष पकडला तर आमच्या आगरीच लोक इथे आहेत, बाकीचे काँग्रेसवाले कोण नाही. नवी मुंबईत आज गावठाणांचा प्रश्न आहे, त्यांना मालकी अधिकार मागतायत. कोण कोण मागतायत? इथले सगळ्यात बलाढ्य नेते आमदार माजी मंत्री गणेशजी नाईक, मंदाताई म्हात्रे, आमचे प्रशांत ठाकूर हे मागतायत. सत्ताधारी पक्ष आहे भाजप, त्यांचे लोक आता आमच्या अधिकार मागायला लागलेत, काँग्रेसवाले पण मागायला लागलेत.
राहिले काय
यातून सिद्ध हे झालं की इथे ओबीसींवर अन्याय झाला. आता इथल्या झोपडपट्टीच्या विकासासाठी जे लोक ऍक्टिव्ह झालेत यांचा हेतू गरिबांचा विकास नव्हे तर झोपडपट्टीमध्ये एस आर एफ मध्ये प्रचंड मोठी फसवणूक, भ्रष्टाचार मुंबईत पण झालाय, इथे पण तोच हेतू आहे. ही जमीन जर औद्योगिक कारणासाठी घेतलेली असेल तिथे उद्योग उभारा, उद्योगांची गरज आहे.
नाहीतर परत
इकडचे उद्योग तुम्ही गुजरातला घेऊन चाललेत आणि इकडे पुन्हा ते अदानी अंबानीचे टॉवर आले आणि झोपडपट्टी आल्या. तुम्हाला उद्योगच उभारायचे नसतील तर आमच्या जमिनी परत करा, ही प्रामाणिक मागणी इथल्या लोकांची आहे. आज चारशे एकरवर जर झोपडपट्टी बसते तर चारशे एकर आज प्रकल्पग्रस्तांना गरजेची जमीन आहे ना, त्यांना गावठाण विस्ताराला जागा नाही, त्यांना शाळा नाही, त्यांना कॉलेज नाही, यांच्या गावाला कुठे जागा आहे, हे वाढू शकत नाहीत, यांच्या गावाला जागा नाही. म्हणून अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातले जे राज्यकर्ते आहेत, मी नाव घेऊन सांगतो, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ते सांगतात इथे ऐरोलीला कार्यक्रम झाला, आम्ही जमीन मालकी हक्काने देऊ. गणेश नाईक बोलतात मालकी फ्री होल्ड, फ्री होल्ड कशाला बोलता, मराठीत सांगा ना. अरे बहिणीचं हक्कसोड पत्र घेता तुम्ही सहजपणे जमिनीवरून, तसं सिडको ही बहीण असेल तर हक्कसोड पत्र घ्या, सिडको नाही पाहिजे. तसंच एम I D सीने आता हक्कसोड पत्र द्यावं. मी सुतार साहेबांना सांगितलंय, ज्या ज्या रिकाम्या जागा आहेत आज जाऊन कब्जा करा, एक इंच जागा पुढे विकासासाठी देणार नाही. तुमची कारखाना काढण्याची लायकीच नाही राहिली. आता महिंद्राचा प्रकल्प पुण्यातून चालला कुठे, गुजरातला, आणि त्या महिंद्राच्या प्रकल्पाच्या सोबत अनेक छोटे छोटे उद्योग असतात. आणि म्हणून आज इथे बघा रिलायन्सचे टॉवर झालेत. हे व्यावसायिक जागा, कमर्शियल जागा करायचा तुम्हाला अधिकार नाही. ज्या नोकऱ्यांसाठी इथल्या लोकांनी जमिनी दिल्या, उद्योगासाठी दिल्या, त्या नोकऱ्याच राहिल्या नाहीत. मग आता ही जमीन परत करा, इथे काय करायचं ते आम्ही करू. हाच पुढला प्रश्न आमच्याकडे उरणमध्ये सेजचा येणार आहे. सेज प्रकल्पात तुम्ही सांगितलं आम्ही लाखो नोकऱ्या बनवू. सेज प्रकल्पामध्ये आज वीस वर्ष होऊन गेली, तिथे एकही प्रकल्प नाही. सुतार साहेबांच्या प्रेरणेने तिकडे पण आंदोलन उभं राहणार, ती जमीन आम्हाला परत करा. जर केली नाहीत तर ही भूखंड आम्ही ताब्यात घेऊ लोकशाही पद्धतीने. ही शिकवण आपल्याला माहित आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नारायण नागू पाटील यांनी दिले. कसेल त्याची जमीन पुन्हा आमच्या जमीन आम्ही परत घेऊ. दत्ता पाटलांनी सेज विरुद्ध आंदोलन केलं, दिबा पाटलांनी सिडको विरुद्ध केलं. कितीही जमीन घेतली आणि तर शंभर मीटरचा प्लॉट, हे काय पुनर्वसन झालं का? मागच्या नेत्यांना नाही समजलं, पण आता नवीन पिढी हुशार आहे. मी सगळ्या सर्वपक्षीय नेत्यांना विनंती करतो, ज्या पद्धतीनं आज सगळे आमदार आमचे बोलायला लागलेत की आम्हाला भाडे करार नको, फ्री होल्डचा अर्थ विजय नाटा सांगतात फ्री होल्ड केली. अरे फ्री होल्ड करण्याचा अर्थ काय? तुम्ही इथून निघून जाणं, तुमचं नगर विकास खातं मुख्यमंत्र्या सगळे गुंडाळा साताऱ्याला घेऊन जा, इथं राहू नका, याला फ्री होल्ड बोलतात. तर फ्री होल्ड म्हणजे काय, तुम्ही इथंच राहायचं, तुमच्याच ह्याच्यावर आदेश काढणार नगर विकासावर, असं आम्हाला मूर्ख समजू नका. एम I D सीमध्ये सुद्धा आमच्या जमिनी आम्हाला परत करा, कारखाना उभारला नसेल तिथं, बरं कारखान्यात बदल करायचा असेल, कमर्शियल करायचं असेल तर ती जमीन आम्हाला द्या. आम्हाला कमर्शियल होता येतं ना, आमचे लोक बिल्डर आहेत, आमचे विकास पाटील उद्योजक आहेत, अनेक लोक उद्योजक आहेत, रमेशदादा पाटील उद्योजक आहेत, ते कारखाने उभारतील ना. आता नवीन पिढी आहे, म्हणून आता हे जे आंदोलन आहे हे ऐतिहासिक आंदोलन आहे. जसं सिडको विरोधात इथल्या प्रकल्पग्रस्तांनी दंड थोपटलेत, तसं एम I D C विरोधात थोपटलेत, याच्यापुढे रिलायन्सच्या विरोधात आम्ही हे करू. नैनामध्ये सुद्धा जो न्याय होतोय, शंभर टक्के जमची जमीन आमची, आणि तुम्ही सांगताय चाळीस तुमची आणि साठ त्यांची, एक रुपया न देता असले मूर्खपणाचे व्यवहार पूर्वजांनी केले असतील.
आता आम्ही
आता त्या पितृपक्षात गेलेल्या, आकाशात गेलेल्या पितरांना दोष द्यायला लागली ही नवीन पिढी नातवांची. न्याय आता आम्ही करणार अशी शासनाला माझी विनंती आहे. माननीय मुख्यमंत्र्यांचा उद्देश इथे या एम I D सीमध्ये उद्योग उभारायचा असेल तरी उद्योग उभारावेत, पण तुम्ही येऊन साताऱ्यावरून इथे जर तुम्ही एस आर ए म्हणजे झोपडपट्टीवाल्यांना न्याय कुठे भेटलाय? मुंबईमध्ये मूर्ख बनवलंय. आज झोपडपट्ट्यामध्ये ज्या इमारती उभ्या करल्या चेंबूरला, तर लोकसत्ताने आर्टिकल लिहिलं, पूर्वी आडव्या झोपडपट्ट्या होत्या, आता उभ्या राहिलेत, तिथे श्वास घ्यायला जागा नाही, काय नाही, मग नवीन झोपडपट्टी का उभारता? आणि म्हणून वाहतुकीचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, यामध्ये शासनाचा हेतू पैसे कमवणं एवढाच आहे. ती गोष्ट प्रकल्पग्रस्तांना कळलेली आहे. ज्या हिरिरीने आज लोक उतरलेत ना, आम्ही एम I D सीमध्ये एस आर ए प्रकल्प राबवणार, तुम्ही काय लोककल्याण करायला निघालेत, ह्या तुमचं कल्याण आहे. म्हणून आता इथली इंच इंच जमीन आम्ही देणार नाही. म्हणून परवा बाळाराम पाटलांनी सिडको पथक अडवलं, त्या पद्धतीने इथल्या प्रकल्पग्रस्तांनी M I D C CIDCO यांना अडवलं पाहिजे.
हे sir
एस आर ए करायचा असेल, काय करायचं, जमीन आमची आहे, आम्ही पण एस आर ए वाल्यांना घरं देऊ शकतो, तुम्ही कशाला देताय?
आम्ही
तुम्ही द्यायची गरज काय? आमच्या आगरी कोणी लोक नेते देतील ना त्यांना. आम्ही आम्ही गावात पण भाड्याने लोक त्यांना जागा दिली की नाही?
काय वाटतं
आज भाड्याने राहायला आलेले लोक मुख्यमंत्री झाले आणि आम्हाला सांगतात तुम्ही भाडे करू आहोत, हे चालणार नाही.
बरं, जाता जाता समारोप करत असताना काय सांगाल?
खरोखरच हा अन्याय झालेला आहे आणि अन्यायाला वाचा फोडणं आपलं काम आहे. कारण येणाऱ्या पिढीला आम्हाला शब्द द्यायचा आहे, येणाऱ्या पिढीला आम्हाला सांगायचं आहे बाबा आम आम्ही पण काहीतरी करतोय म्हणून. आणि तुम्ही मगाशी विकासजींना विचारलं की झो झोपडपट्टीवाल्यांनी राहायचं नाही काय? झोपडपट्टीने राहायचं आहे ना, त्यांच्यासाठी सिडकोनी सत्तर ऐंशी हजार घरं झोपड सिडकोकडे आहेत. आपण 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 पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून ते चाळीस पन्नास हजार घरं आहेत, ते
सदुसष्ट सदुसष्ट हजार घरं रेडी आहेत.
तिथे द्या त्यांना.
तिथे द्या तुम्ही. उलट ते झोपडपट्टीतून त्या फ्लॅटमध्ये राहतील, चांगलं काम आहे, आम्ही आम्ही सांगतो त्यांना तिथे द्या. पण आम्ही आम्ही काही झोपडपट्टीवाल्यांना सांगत नाही का तुम्ही इथून जा म्हणून, तर तुम्ही चांगल्या घरामध्ये जा. पण शासनाला आणि औद्योगिक क्षेत्राला आम्हाला एकच सांगणं आहे, बाबा आम्हाला प्रकल्पग्रस्तांना खरोखर सांगतो, शेवटची सं शेवटचा आमचा मागणं आहे, आम्हाला न्याय द्या. आमची चारशे एकर जागा आहे, त्याच्या ती जागा आम्हाला परत द्या, इतकंच आम्ही त्यांना सांगतो.
बरं, जाता जाता तुम्ही दोन शब्दात अगदी थोडक्यात काय काय सांगा.
आता सांगायचं म्हटलं म्हणजे आमची मुख्यमंत्री साहेबाई, उद्योगमंत्री साहेबाई आणि महसूल मंत्र्याई बैठक घेऊन आमचे मार्ग म- हे मार्ग लावला पाहिजे प्रश्न, बस बाकी.
बरं विकासजी, जाता जाता तुमचं महत्त्वाचं असणार आहे, काय सांगाल या सगळ्या म्हणजे सगळा सारांश तुम्ही थोडक्यात आता काय सांगू शकाल?
महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब, त्यांची अक्षरशः दिशाभूल केली जाते एम I D सीमध्ये पण आणि सिडकोमध्ये पण. हे जे अधिकारी आहेत एम I D सीचे किंवा सिडकोचे, आम्हाला प्रकल्पग्रस्तांना जे काय पाहिजे तो मेसेजच मुख्यमंत्री साहेबांकडे पोहोचवला जात नाही. आणि मुख्यमंत्री साहेबांनी ना माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी सर्वसामान्य जनतेशी संपर्क संवाद साधावा. म्हणजे आम्हाला जी आवश्यक जी बाबी आहेत अन्न वस्त्र निवारा, त्याची मला खात्री आहे की मुख्यमंत्री साहेब त्याची पूर्तता करतील, न्याय देतील, एवढीच एक अपेक्षा.
बरं, एक गोष्ट विकासजींची म्हणजे मला अशी आवडली की खरोखर आहे ना, पाटील साहेब ही नेहमी बोलत असतात की लोकप्रतिनिधी हे देश चालवतात, हा गैरसमज आहे. खरं म्हणजे हे सरकारी अधिकारी आहेत, म्हणजे I S असतील, I P S असतील, ही सगळी मंडळी असतात ना, यांच्या सगळ्या सल्ल्याने सगळा देश कारभार चालतो. परंतु दुर्दैवानं लोकप्रतिनिधींनाच ते भ्रमित करीत असतात असा देखील आरोप केला जातो. आणि त्याचाच एक प्रकारे आपण त्याच पद्धतीने या ठिकाणी सांगत आहात की बाबा मुख्यमंत्र्यांना ज्या खऱ्या प्रकल्पग्रस्तांच्या भावना त्या पोचतच नाही, नाहीतर मुख्यमंत्री चांगले आहेत असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि म्हणूनच आज साठ पासष्ट सालानंतर दोन हजार चोवीस उजाडलेला आहे, तरी देखील प्रकल्पग्रस्त न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. ही सगळी चर्चा ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा.
बोला, सगळ्यांनी उभे राहा. जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची, लोकनेते दिबा पाटलांचा लोकनेते दिबा पाटलांचा अरे कोण म्हणतो देणार नाही?
नाही कोणाच्या बापाची. नाही कोणाच्या बापाची. विजय असो. विजय असो. घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
जमीन आमच्या हक्काची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नारायण नागू पाटलांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा एकवीरा आईचा दाऊरकर साहेबांचा सुतार साहेबांचा विकास पाटलांचा.
नाही कोणाच्या बापाची. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
या आमची.